नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि या ठिकाणी मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्यात जर बघितले तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावात काय आज बदल झाला का, सोयाबीन बाजारभाव सहा हजार कधी होणार हे आपण जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये जर बघितलं तर सध्या लातूर या बाजार समितीमध्ये तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये चार हजार ते चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही भागात जे आवक कमी जादा होत आहे तर काही भागात जे म्हणावं तशी आवक अजूनसुद्धा नाही. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे रुपये, धाराशिव जिल्ह्यामध्ये चार हजार दोनशे रुपये, नगर जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे रुपये, नाशिक जिल्ह्यामध्ये चार हजार दोनशे रुपये सरासरी मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये चार हजार दोनशे रुपये, यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे रुपये, जालन्यामध्ये चार हजार तीनशे रुपये, अमरावती अकोलामध्ये चार हजार दोनशे रुपये मार्केट सध्या सोयाबीनला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.